नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. दिनांक एकोणीस ते पंचवीस नोव्हेंबरपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तोपर्यंत आणि व्हिडिओला लाईक करा. वादळाचा तडका बसणार आहे आणि राज्यावर त्याचा परिणाम काय होणार आहे तेही पाहूया. सध्या परिस्थिती पाहता तर उत्तरेकडून कोरडे वारे आहेत व दक्षिण दक्षिणेकडच्या बाजूला कोरडे वारे आहेत, पण वाऱ्यांचा प्रभाव जो थोडासा जास्त वाटत आहे. कोरडे वाऱ्यामुळे उत्तरेकडच्या बाजूस गारवा निर्माण होण्याची शक्यता जास्त आहे, थंडी वाढण्याची शक्यता जास्त आहे. पुढे तेवीस, चोवीस, पंचवीस या दरम्यान एक सायक्लोनिक सर्क्युलेशन दबाव वाढत जाऊन त्याचा प्रभाव पुढे वाढत जाऊन त्याचा परिणाम असा होणार आहे की वादळात त्याचा रूपांतर होणार आहे. त्यामुळे पुढे पुढे सव्वीस सत्तावीस या दरम्यान हा वादळाचा स्वरूप तयार होईल असं मॉडेल दर्शवत आहे. आणि वादळाची तीव्रता बऱ्यापैकी चांगली वाढेल. सात सव्वीसच्या पुढे ते वादळाचा सुरुवात असेल, म्हणजे पंचवीसच्या पुढेच असणार आहे वादळाची सुरुवात. मग सव्वीस सत्तावीसला ते येऊन आपल्या भूभागावरती भारताच्या येऊन धडकेल. त्याच दरम्यान इकडं अरबी समुद्रातसुद्धा एक चक्राकार स्थिती निर्माण होईल आणि त्याच्यामुळे सायक्लोनिक सर्क्युलेशन परत एकदा दबाव वाढला जाईल आणि त्यामुळे वादळाचा प्रभाव ते दक्षिण भागातच टिकून राहण्याची शक्यतासुद्धा एक मॉडेल दर्शवत आहेत. आणि एक एक मॉडेल दर्शवत आहेत की बाबा विशाखापट्टणम ह्या साईडला येऊन चेन्नई साईडला येऊन पुढे जाणार आहे. आणि दुसरं मॉडेल दर्शवत आहे की अरबी समुद्रातून परत गुजरातपर्यंत तिकडे येईल. असं म्हणजे वेगवेगळे मॉडेल वेगवेगळे दर्शवत आहेत. दरम्यान काय वादळ होणार हे कन्फर्म आहे. वादळामध्ये आपल्या राज्यावरती कोणता काय परिणाम होईल, म्हणजे त्याचा परिणाम होणार आहे काय, ते आपण आपण सविस्तर पाहणार आहोत. साधारणतः तो प्रभावित भाग धरणार म्हणजे कर्नाटकच्या दक्षिण बाजूने वादळाचा प्रभाव असणार आहे असं प्राथमिक माहिती वाटते. रोजच्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती देतच जाऊ, पण आपल्या महाराष्ट्रावर त्याचा विचार म्हणजे असं दुष्परिणाम काय होणार नाही असं वाटतं, पण परिणाम थोडासा वाढत जाणार आहे. म्हणजे कोरडे वाऱ्यांचा प्रभावसुद्धा वाढणार आहे. आणि सत्तावीसच्या दरम्यान सव्वीस पंचवीस सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान बेळगाव म्हणजे दक्षिणेकडून ढगांचा पुरवठा जास्त म्हणजे ढग वाढणार आहेत. सध्या परिस्थिती पाहता चोवीस तासामध्ये या वादळाचा प्रभाव असू दे नसू दे, पण पावसाची शक्यता कुठेच नाही. कोरडे वारे आणि कोरडे वातावरण राहणार आहे, संपूर्ण कर्नाटक महाराष्ट्रामध्ये राहणार आहे.
ढगाळ हवामान परिस्थिती दक्षिण साईडला थोडीशी राहील. दक्षिण जिल्हे म्हणजे गोवा सोडून सांगली म्हणा, कोल्हापूर आणि सोलापूर ह्या भागातून ढगाळ हवामान परिस्थिती थोडीशी होत जाईल. एक चोवीस तासानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या पुढे थोड्या वेळासाठी स होणार आहे. तिथून फार काय तेवढं काय परिणाम करणार नाही, पण साधारण वीस बावीस तेवीस चोवीस तारखेच्या दरम्यान वादळाचा प्रभाव हळूहळू वाढत जाईल आणि त्यामुळे विजयवाडा, चेन्नई वगैरे ह्या भागातून, हुबळी, दक्ष कर्नाटकच्या दक्षिण भागातून ढगांचा ओघ जास्त राहील आणि त्यामुळे पावसाचा चा ओघ फक्त किंवा पाऊस, मुसळधार पाऊस जो म्हणतो आपण, चेन्नई ह्या साईडलाच आहे, तिरुचिरापल्ली, वेल्लोर ह्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस राहणार आहे. पण आणि आपल्या महाराष्ट्राच्या भागात पाहायला गेलं तर हा ही इकडे हैदराबादच्या साईडहून सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पणजी, गोवा साईडला ढगाळ हवामान परिस्थिती राहील. साधारणतः याचा परिणाम असा होणार आहे वादळाचा, भले पावसाचा जरी परिणाम झाला नसला तरी थंडीमध्ये वाढ होणार आहे. साधारणतः उत्तर भागातून ते सतरा सत सोळा सतरा सेल्सिअस राहणार आहे. पश्चिम भागातून सुद्धा सोळा सतरा सेल्सिअस राहणार आहे आणि दिवसाचं तापमानसुद्धा एकोणतीस तीस सेल्सिअस इथपर्यंतच तापमान राहणार आहे. बरेच दिवस म्हणजे आता जोपर्यंत वादळ होत नाही तोपर्यंत वाऱ्याचा प्रभाव राहणार आहे आणि उत्तरेकडून गारवासुद्धा दिवसा जाणवणार आहे. पंचवीस तारखेच्या आसपास थंडीची लाट आल्यासारखं होईल उत्तर महाराष्ट्रात आणि सोळा ते चौदा चौदा सेल्सिअसपर्यंत तापमान खाली जाईल असं संकेत दर्शवत आहे. मग आणि दक्षिण भागातून सुद्धा अठरा सतरा अठरा सेल्सिअस तापमान राहणार आहे. म्हणजे दक्षिण भागात थोडंसं जास्त राहणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करत चला. धन्यवाद.